नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाबळेश्वर तालुक्यातील तळदेव येथे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची जोरदार प्रचारसभा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी माजी आमदार दगडूदादा सकपाळ, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाबळेश्वर, तापोळा, प्रतापगड परिसरात सर्वांगीण विकास करून मिनी महाबळेश्वर आणि शांत महाबळेश्वर अशी ओळख निर्माण केली जाईल असे सांगितले. पर्यटन, शेती, उद्योग आणि MIDCच्या माध्यमातून 10 ते 15 हजार रोजगार निर्मितीचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. किल्ले प्रतापगड विकासासाठी 160 कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर झाल्याचे सांगत रस्ते, पर्यटन सुविधा, रोपवे, जलपर्यटन प्रकल्प राबवले जातील असेही स्पष्ट केले. तसेच विविध रस्ते विकास प्रकल्पांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती दिली. स्थानिक तरुणांना गावातच रोजगार मिळावा यासाठी मोठे प्रकल्प उभारले जातील असे सांगून धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.